आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आता मराठा समाजाला आता आपल्या इथले जे आहेत नेते नारायणराव राणे यांनी एक चांगली भूमिका घेतली होती माझ्या मते, अतिशय चांगली भूमिका त्यांची होती की बा ठीक आहे, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, OBCमध्ये आम्हाला टाकू नका. OBCमध्ये अगोदरच 374 फार लहान लहान जाती आहेत, वासुदेव आहेत, भोपे आहेत, काय आणि मरियाईवाले आहेत, गारुडे आहेत, सोनार आहेत, लोहार आहेत, सुतार आहेत, मध्ये माळी बिळी वंजारी धनगर वगैरे तर आहेतच. हे याच्यामध्ये आम्हाला टाकतात, त्यांना त्यांच्यावर अन्याय न होता आम्हाला वेगळं आरक्षण द्या. त्याप्रमाणे सरकारनं फार मोठी यंत्रणा कामाला लावून मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे आता वेगळं आरक्षण दिल्यानंतर आंदोलनाचं काही कामच नाही ना. आता अडचण काय आहे? परंतु ते जरांगे जे आहे हे कधी न संपणारं जे आहे मारुतीचं शेपूट आहे. एक झालं की एक द्या, एक झालं की एक द्या, एक झालं की एक द्या, हे असं जे चालत राहत आहे. काय करणार आपण त्याला? त्याच्याबद्दल एक चांगली गोष्ट येते आहे त्याच्यामध्ये फिरते आमच्या ऑनलाईन <laughs> माध्यमांमध्ये की एक लग्नाची वरात नवरा घेऊन त्या मुलीच्या घरी गेला, तर त्या मुलीच्या सासऱ्याने सांगितलं की बाबा आम्हाला चांदीच्याच ताटात जेवण पाहिजे आहे. मुलीच्या बापाने त्या चांदीची ताटं दिली. मग त्याने सांगितलं की बाबा सगळे सोयऱ्यांना आमच्या चांदीचेच ताटात दिले पाहिजे. तर मोठ्या अडचणीतून जे आहे त्यांनी सांगितलं की बाबा ठीक आहे, ती पण व्यवस्था करू. ते हो म्हटल्यानंतर त्यांना अख्ख्या वरातीलाच द्या, आणि तेही तुमच्या घरातल्या तीच घरातलीच ताटं असली पाहिजेत सगळ्या वरातीला द्यायला. आता ते मुलीचे वडील चिडले, ते म्हणाले आता आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करतो, हे काय चाललं आहे यांचं. मग ताबडतोब मुलाचे वडील म्हणाले अरे चला उठा पंक्तीतून, हे आपल्याला विषबाधा करणार आहे जेवणातून, चला चला परत. आणि गेले. अशी थोडीशी परिस्थिती जी आहे या याच्यामध्ये झाली. एक दिलं की एक, एक दिलं की एक, हे नाही तर ते, अशी अडवणूक करण्याचं काम जे आहे सरकारचं आणि पर्यायानं सर्व समाजाचं सुरू आहे. आता समाज पातळीवर सुद्धा सगळ्यांनी त्याची नोंद घेतलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.